indian premier league 2025चा 12वा सामना सोमवारी म्हणजेच 31 मार्च रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात खेळला जाणार आहे. दोन्ही संघांमधील हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर खेळला जाणार आहे. या हंगामात मुंबई इंडियन्सचे नेतृत्व हार्दिक पांड्या करत आहे, तर कोलकाता नाईट रायडर्सची कमान अजिंक्य रहाणेकडे आहे. मुंबई इंडियन्स संघाला गेल्या दोन्ही सामन्यांमध्ये पराभवाचा सामना करावा लागला आहे, तर कोलकाता नाईट रायडर्सने एक सामना जिंकला आहे आणि एक सामना संघाला गमवावा लागला आहे. आयपीएलच्या इतिहासात मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात एकूण 34 सामने खेळले गेले आहेत. मुंबई इंडियन्सने 23 सामने जिंकले आहेत, तर कोलकाता नाईट रायडर्सने 11 सामने जिंकले आहेत. गेल्या हंगामात दोन्ही संघांमध्ये दोन सामने खेळले गेले होते आणि कोलकाता नाईट रायडर्सने दोन्ही सामने जिंकले होते. मुंबई इंडियन्सचा स्फोटक फलंदाज सूर्यकुमार यादवने कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध 12 डावात 40.64च्या सरासरीने आणि 146.8च्या स्ट्राईक रेटने 447 धावा केल्या होत्या. या काळात सूर्यकुमार यादवच्या फलंदाजीतून चार अर्धशतके झाली होती. कोलकाता नाईट रायडर्सचा सध्याचा कर्णधार अजिंक्य रहाणेने मुंबई इंडियन्स विरुद्ध 28 सामने खेळले आहेत. या काळात अजिंक्य रहाणेने 30.96च्या सरासरीने आणि 125.35च्या स्ट्राईक रेटने 712 धावा केल्या आहेत. मुंबई इंडियन्स विरुद्ध अजिंक्य रहाणेचा सर्वोत्तम स्कोअर नाबाद 68 धावा आहेत. वानखेडे स्टेडियमवर मुंबई इंडियन्सची सर्वोत्तम धावसंख्या 234 आहे, तर दुसरीकडे कोलकाता नाईट रायडर्सने या मैदानावर 17 सामने खेळले आहेत. दरम्यान, कोलकाता नाईट रायडर्स संघाने फक्त 5 सामने जिंकले आहेत आणि 12 सामने गमावले आहेत. या मैदानावर कोलकाता नाईट रायडर्सची सर्वोत्तम धावसंख्या 202 आहे. तर तुम्हाला काय वाटतं, आजचा सामना कोण जिंकणार, मुंबई इंडियन्स की कोलकाता नाईट रायडर्स? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब.